ते लावली आम्ही पहिले सर पाडून घेतली होती. सर पाडल्यानंतर खोड लावून घेतलं आणि खोड लावल्यानंतर लगेच सुपर फॉस्फेट टाकलं आम्ही वीस एक बॅगा. सुपर फॉस्फेट टाकल्यामुळे आळं उभं वखर वखरणी मशागत करून घेतली. मशागत झाली आणि केळीची कांद्याची सर पाडून घेतली. कांद्याची सर पाडली, लगेच कांदा लागवड चालू केली. कांदा लागवड झाल्यानंतर लगेच पाणी खत देणं चालू जास्त त्याला आठ दिवसात आठ दिवसात पाणी असतं कांद्याला.
म्हणजे एका पिकाला आपण जे खत आणि फवारणी करतो तेच आपल्या दुसऱ्याला, म्हणजे दोघं एकाच टायमाला करताय.
हो हो, त्याच्यात के केळीलाही फायदा होऊन जातो, जे मटेरियल कांद्याला दिलं ते. आणि केळी निघाल्यानंतर आमचे अजून डोस देऊन देऊ बागाला.
के केळी किती दिवस महिन्याचे पीक आहे आणि कांदा किती महिन्याचे पीक
कांदा आहे फक्त ती तीन महिन्याचे पीक आहे. केंदी केळीला पंधरा सोळा महिने लागून जातात.
लागवड?
हां,
म्हणजे केळी मोठी होत नाही तोपर्यंत आपला कांदा
केळी आवडली होते ना तोपर्यंत कांदा निघून गेला आमचा.
निघून जातो.
हा, आणि लगेच केळी निघाल्यानंतर अजून डोस देता येतो ना बागाला.
आणि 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 कांद्याला जर चांगला भाव मिळाला तर जो आपला
हां, तो मग तो क याचा खर्च निघून जातो ना आमच्या खताच्या सर्व स संपूर्ण खताच्या.
संपूर्ण खताचा खताचा बरोबर बरोबर.
हां,
आता बरेच शेतकरी जे आहेत ते पारंपरिक शेती करत असतात, त्याच्यामुळे कधी निसर्ग साथ देत नाही, आपत्ती येते, भाव नसतो.
आता यावर्षी बी भाव न होता केळीला. काय आम्ही सातशे रुपये बी कापले केळी, तीनशे रुपये बी कापले. आता चालू आता चालू कापले आठ दिवस झाले बारे केळी कापायला.
बरोबर. पण
ते के केळीचा लावलेला खर्च बी निघाला नाही आमच्या मागच्या वर्षीचा. त्या याच्यात कधी कांद्याला भाव राहून जाईल, होऊ शकतं खेर खर्च निघून जाईल.
म्हणजे शेतकऱ्यांनी आंतरपीक लावलं पाहिजे.
हां, लावायलाच पाहिजे आंतरपीक. काय कोणी कोणी आता टरबूज बी घेतात उन्हाळ्यामध्ये लावलं ना काय ते टरबूज बी घेतात.
बरोबर. अच्छा अच्छा.
टरबूज लावल्यानंतर ते बी आंतरपीक होऊन जातं टरबूज बी.
म्हणजे दोघं पिकांपैकी कुठल्या तरी एका पिकाला भाव
एका पिकात खर्च निघतो आपला काय, आणि दुसऱ्यामध्ये थोडाफार राहून जाईल भाव राहिला तर त्याच्यात.
खर्च निघतो. म्हणजे शेतकरी जो आहे तो म्हणजे म्हणजे कर्जबाजारीपासून वाचू शकतो आणि
हा, आंतरपीक घेतल्याने फरक पडतो बा थोडा, हा, काही ना काही फायदा होऊन जातो.
फरक पडतो,
एका पिकात नाही तर दुसऱ्या पिकात तरी भेटून जाईल काहीतरी.
भेटून जातं. तर शेतकऱ्यांनी आंतरपीक लावलं पाहिजे.
पा पाहिजे पण केळी लहान असतानाच लावायला पाहिजे, नाही तर केळी आपल्या अशी फुटून गेली आणि लावलं की मग तो कांदा फेल होतो.
हां, फेल होतो.
किंवा खोड लावल्यानंतरच आठ दिवसात दहा दिवसात कांद्या लागायला पाहिजे.
दादा, सध्या कांद्याला बी भाव कमी आहे.
कांद्याला तर भाव नाही हो आता, पूर्ण मा मार्केटच असे पाच रुपये सहा रुपये किलो कांदा आहे आता.
हां हां. तरी देखील आपण हिंमत केली.
मग आता पेरायचे काय, मकाला भाव नाही, कापूसला भाव नाही, मग काय पेरायला पाहिजे आता?
सर्व म्हणजे अपेक्षा ज्या भाव मिळेल याचीच अपेक्षा करावं.
अपक्षावर शेतकरी जगतो हा, म्हणजे भाव भेटेल ही गॅरंटी नाही, पण मेहनत करायची, काहीतरी पेरायचे.
बरोबर. म्हणजे
कोणतं पेरायचे मग, कोणत्याच पिकाला हमी भाव नाही ना.
हमी भाव नाही. अच्छा अच्छा.
असा एकही पिकाला हमी भाव नाही तर हे पेरू बा. आता मका हजार ते बाराशे रुपये क्विंटल चालू आहे, मग काय पेरायचं?
बरोबर. म्हणजे श शेतकऱ्यांना म्हणजे
कपाशी पाच हजार रुपये, चार हजार रुपये, आणि आता वेचणी त्याची दहा रुपये आणि बारा रुपये क किलोची वेचणी हो.
बरोबर. वेचणी आहे.
हां,
अच्छा अच्छा. काय नाव आहे दादा?
नारायण पुंडलिक माळी.
ओके.